शीतल सावंत, मिनल सरवदे, उषा कळमकर, भगवानराव जाधव, सतीश मस्के, नानासाहेब नलवडे, पांडुरंग खेसे, नानासाहेब अबनावे, राजेंद्र खांदवे, दीपक शिर्के, बंडू खांदवे, दिनेश मस्के, नारायण गलांडे, शशिकांत टिंगरे, अशोक खांदवे, विश्वास खांदवे, अलकाताई खाडे, मनोज पाचपुते, हेमलताताई शिंदे, अतुल रोकडे, स्मिता सोंडे, डॉक्टर राजेश साठे, विनोद पवार, संदीप कदम, मिलिंद खांदवे, महेश पाटील, शिवानी शिंदे, रवी टिंगरे, कुणाल टिंगरे, कुलदीप शर्मा, या भागातील जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, आमच्या पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार, बाकीचे उपस्थित असणारे त्यांचे सगळे सहकारी कुणाल खेमनार, विकास डाकणे, श्रीनिवास बोनाला, शासनाचा आणि महानगरपालिकेचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, जमलेले पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो लवकरच देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि त्याच्यामुळे अनेक देश पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर, कॉर्पोरेशनच्या लेवलला आपण विकासाची कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे अनेक कामांची भूमिपूजन, उद्घाटनं सध्या सगळीकडेच चालू असलेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. आज या परिसरामध्ये सुनील टिंगरेंच्या पर प्रयत्नातनं अनेक कामं या विधानसभा मतदारसंघामध्ये करण्याचा प्रयत्न महायुतीचं सरकार आणि आपली पुणे महानगरपालिका हे सगळेजण मिळून करतायत. इथला परिसर पूर्वी कसा होता, बदल कसा होत चालला हेही आपल्याला माहिती आहे. पुणे चहूबाजूनी वाढतंय. आज हे सगळे चित्र पाहत असताना पायाभूत सुविधा देण्याच्या करता आम्हाला सगळ्यांना प्रयत्नाची शिकस्त करावी लागतीये. त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा लागतोय आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना जनतेच्या अनेक प्रकारच्या समस्या असतात, वेगवेगळ्या जाती धर्माच्या असतात. माझा मागासवर्गीय समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, बहुजन समाज असेल, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ह्या शहरामध्ये माझा पण विचार केला जातो अशा प्रकारची भावना कृतीतनं ही निर्माण झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर करत असतो. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा वारसा पुढे घेऊन आम्ही सगळेजण चाललोय. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल पुणेकरांनो की आज तुमच्या इथं येत असताना जवळपास एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या कामाचं आपण भूमिपूजन आणि त्या ठिकाणी उद्घाटन केलेली आहे. त्याच्यातला मेन म्हणजे विश्रांतवाडी चौकात उड्डाण पूल आणि ग्रेड सेपरेटर. आता इथं जो पादचारी मार्ग आहे, हा पादचारी मार्ग आपल्याला नटबोल्टामध्ये तो काढायचा आहे, तो दुसरीकडे आम्ही वापरू. जिथं लोकांचं जाणं येणं गरजे जास्त आहे आणि जिथं अशा प्रकारच्या पदचारी मार्गाची गरज आहे त्या पद्धतीनं तिकडं आपण हा शिफ्ट करू. पण इथली वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता अनेक दिवस माझे सगळे नगरसेवक नगरसेविका आणि आमचे सुनील टिंगरे ह्यांचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला होता की बाबा इथं चांगल्या प्रकारचा उड्डाणपूल करा आणि ग्रेड सेपरेटर करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या पलीकडेच पिंपरी चिंचवड लागतं. गेले पंचवीस वर्ष पाठीमागं ब्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका माझ्या विचारांच्या लोकांच्या हातामध्ये माझ्यावर विश्वास ठेवून पिंपरी चिंचवडकरांनी दिला. आणि मग तिथं मी एवढे ग्रेड सेपरेट केले, फ्लायओव्हर केले, डबल फ्लायओव्हर केले, प्रचंड तिथं काम केलं. आणि त्या सगळ्यात जुन्या असणाऱ्या ग्रामपंचायती, त्याच्यातनं झालेली नगरपालिका, त्याच्यातनं झालेली महानगरपालिका, हे सगळं चित्र बदलून टाकलं. आता सुनीलनी सांगितलं त्या पद्धतीनं पिण्याचा पाण्याचा प्रश्न पण सोडवण्याच्या करता अनेक अडचणी येतात. मित्रांनो, तुम्ही सगळेजण या विश्रांतवाडी भागामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात राहतात. तुम्ही राहत असताना कधीतरी शांतपणे विचार करा की एवढ्या लोकांचा कचरा महानगरपालिका कशी गोळा करते, कुठं नेते, काय विल्हेवाट लावते, पाण्याचा प्रश्न कसा सोडवते. तुम्हाला माहिती आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही शहरांचं पॉप्युलेशनचा विचार करता एक कोटी पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या एक कोटी आहे. आज एक कोटीला आम्हाला पवना, वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरचं पाणी द्यावं लागतंय. भामा आसखेडचा आत्ताच सुनीलनी उल्लेख केला, ते पाणी शेतीचं आम्हाला बंद करावं लागलं. लोकांना देण्याच्या करता इकडं पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला द्यावं लागलं. आता हे ट्रीट केलेलं पाणी आम्हाला शेतीला द्यायचंय, कारण आपण जे वापरलेलं पाणी आहे त्याच्यातलं बरंचसं पाणी त्या ठिकाणी नदीला जातं, परंतु त्याच्यामध्ये S T P plant, sewerage treatment plant हे आम्ही मोठ्या प्रमाणावर हातामध्ये घेतलेले आहेत. नदी सुधार कार्यक्रम हा आपण हातामध्ये घेतलेला आहे की आपली ज्या नद्या जातात तुमच्या माझ्या शहरातनं, मग मुळा असेल, मुठा असेल, पवना असेल, तिकडे इंद्रायणी असेल, भामा असेल, भीमा असेल, अशा या सगळ्या नद्या ज्यावेळेस पुणे जिल्ह्यातनं जात असतात, काही शहरातनं जात असतात, त्यावेळेस तिथं देखील एक चांगलं लोकांनाही चालता आलं पाहिजे, फिरता आलं पाहिजे, दोन घटका तिथं थांबावंसं वाटलं पाहिजे, परिसर स्वच्छ राहिला पाहिजे. म्हणून तिथंही आपण जायकाच्या माध्यमातून मोठं काम हातामध्ये घेतलेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या करता देखील आम्ही एवढा प्रयत्न करतो, परंतु सतत मगाशी त्याने सांगितलं तसं चो चौतीस गावं आपल्या हद्दीमध्ये आली, काही पिंपरी चिंचवडमध्ये येतात. शासनाच्या नियमाप्रमाणे पाच किलोमीटर पर्यंत असणाऱ्या गावांना त्या शहराला पाणी द्यावं लागतं. अशा खूप समस्या असतात आणि त्याच्यातनं एवढं ट्रॅफिक तर वाढतंय काही सांगायला सोय नाही. सगळ्यात जास्त आता मी तुमचा जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे आणि राज्याचा अर्थमंत्री आहे. मी साधारण बघत असतो जीएसटी कुठनं जास्त येतो, आपल्याला आरटीओच्या संदर्भातला जे काही रजिस्ट्रेशन होतं त्याचा पैसा कुठनं जास्त येतो, कुठं two wheeler three wheeler four व्हीलरचं registration जास्त आहे, तर त्याच्यामध्ये आपलं पुणे शहर फार आघाडीवर आहे. आहे ते रस्ते कमी पडायला लागले, त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला बासष्ट बासष्ट कोटीचे हे पूल बांधावे लागतात, उड्डाण पूल करावे लागतात, ग्रेड सेपरेट करा सेपरेट करावं लागतं. ग्रेड सेपरेटर करताना हे सगळं काम करायला वेळ लागतो. आता देखील मेट्रोचं काम चाललंय, इथं सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, पुणे शहरात, पिंपरी चिंचवड शहरात आणि राज्यामध्ये पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्याच्या करता दर पंधरा दिवसाला एक मॉनिटरिंग कक्ष मी माझ्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये उघडलेला आहे आणि पंधरा दिवसातनं एकदा त्याची बैठक विक्रम कुमार इथले आयुक्त, विभागीय कलेक्टर, तिकडे पीसीएमसीचे कमिशनर हे सगळे व्हीसीवर असतात आणि आम्ही त्यांच्याशी तिकडनं बोलत असतो आणि त्याच्यातून ही बैठक घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडनं मी आढावा घेतो. काही अडचण असेल तर आम्ही त्या सोडवतो. तिथं काही केंद्राच्या समजा संरक्षण विभागाची काही अडचण असेल किंवा वन विभागाची काही अडचण असेल तर त्याच्यातनंही मार्ग काढावा लागतो, तेव्हा कामं गतीनं होतात. आज तुम्हाला सगळ्या पुणेकरांना आश्चर्य वाटेल की आज दिवसभरामध्ये आपण आणि पंतप्रधानांनी मिळून, पंतप्रधानांचं तर एकच गोष्ट सांगतो, सकाळी वारजे घोरपडी घोरप घोरपडी ह्या भागातली महत्वाची कामं त्याची भूमिपूजन आम्ही केली, काही ऑनलाईन केली, काही तिथं मगाशी टिकाव टाकला तसं टिकाव टाकून केली. किती कोटीची कामं केली माहिती आहे? पाचशे कोटी रुपयाची कामं एकट्या वारजे आणि घोरपडी परिसरामध्ये आपण केली, पाचशे कोटीची. त्याच्यानंतर आम्ही गेलो आपल्या एअरपोर्टला. एअरपोर्टला अतिशय चांगल्या प्रकारचं एकात्मिक टर्मिनल इमारत, इमारत किती कोटीची असावी? पाचशे करोड रुपयाची इमारत तिथं बांधली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पुणेकरांनो, दर वर्षाला नव्वद लाख लोक विमानाने जाये करतील एवढी व्यवस्था त्या टर्मिनलमध्ये केलेली आहे. नव्वद लाख.
आपली लोकसंख्या एक कोटी दोन्ही शहराची मिळून, म्हणजे जवळपास दोन्ही शहराची लोकसंख्या एवढी माणसं जर विमानाने जाये केली तरी देखील अडचण यायला नको अशा प्रकारचं त्याचं उद्घाटन स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी उत्तर प्रदेशमधनं केलं. त्यांचंही तिथं भाषण झालं. बाबांनो, आज मोदी साहेबांनी नऊ हजार आठशे कोटी रुपयाची वेगवेगळी टर्मिनल आणि वेगवेगळ्या विमानतळाची उद्घाटन केली. अतिशय झपाट्याने ह्या देशाला पुढे न्यायचं काम चाललेलं आहे. मेट्रो म्हणू नका, परवा मेट्रोची मला वाटतं चार पुणे जिल्हा शहरातले चार स्टेशन आणि पिंपरी चिंचवडचे तीन का चार स्टेशन असं काहीतरी होतं. असे काहीतरी पाच सात स्टेशनची उद्घाटन झाली. मला आत्ताच विक्रम कुमार सांगत होते, दादा आपल्या पुणे शहरातली जरा स्टेशन वाढली तर रोजची मेट्रोनी जाणारी संख्या किती हजारांनी वाढावी? पंधरा हजारांनी वाढली. पंधरा हजार म्हणजे एकदा सगळी मेट्रो पूर्ण झाल्यावर आपल्याला या गाड्यांचा, रिक्षांचा ह्याचा ताण कमी होणार आहे. आणि एवढ्यावरच आम्ही थांबलो नाहीये. ह्याच्या पुढे जाऊन हे वेगवेगळे प्रकल्प आहेत, हे जे अडथळे दूर करण्याच्या करता आपण आता विमानतळाची पण लांबी वाढवतोय. त्याकरता देखील मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. आमचे सगळे आमदार लोक म्हणतात की दादा ते करा, त्या प्रकारे प्रयत्न तो पण चाललेला आहे. ज्या विकास प्रकल्पांना केंद्र सरकारची मंजुरी आणि सहकार्य लागेल ते तात्काळ देण्याच्या करता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री अमित शहा किंवा गडकरी साहेब हे आपल्याला मदत करतात. त्यामुळं या संदर्भात आवश्यकतेनुसार त्यांची भेट घेऊन महाराष्ट्रातले अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं आम्ही काम करतो. विरोधकांना आता मुद्दा नाही, कारण नसताना म्हणतात सगळं गुजरातला चाललंय, गुजरातला चाललंय. कुठलं गुजरातला चाललंय? काही थापा मारायच्या. महाराष्ट्राच्या गोष्टी महाराष्ट्राकरताच होणार. आता हे विमानतळ महाराष्ट्राकरताच झालं ना पुण्याला. कोल्हापूरचं आज विमानतळाचं टर्मिनलचं उद्घाटन झालं, परवा अमरावतीमध्ये देखील एक उद्घाटन झालं. अशा प्रकारे मेट्रो, त्याच्यामध्ये रेल्वे, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे, त्याच्यामध्ये आता पुणे पिंपरी चिंचवडला रिंग रोडचं पण काम चाललंय. जवळपास जमीन ताब्यामध्ये घेण्याचा अंतिम टप्प्यामध्ये. ते झाल्यावर एवढा मोठा रिंग रोड पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला आपण करतोय की सोलापूर, नाशिक, नगर, सातारा, तिकडं बेंगलोर, कोल्हापूर, इकडनं मुंबई, ह्या कुठल्याही भागात, इकडं कोकणातनं ताम्हाणी घाटातनं रायगड, ह्या कुठल्याही भागातनं माणसं आली आणि त्यांचं पुण्यात काम नसेल तर ते बाहेरच्या बाहेर रिंग रोडनी जातील. प्रदूषण होणार नाही.
त्याच्यामध्ये वाहतुकीची कोंडी सुटायला मदत होणार आहे. आता तुम्हाला त्रास होतोय, मला कळतोय. परवा आम्ही सगळ्यांनी बसून कृषी विद्यापीठातनं एक रस्ता काढला, तो झाला का? तीस मार्च पर्यंत होईल. मोठाच्या मोठा रस्ता तिथं चाललाय. कारण तिथं मागं काही काही वेळेस काही राज्यकर्ते चुकीचे निर्णय घेतात. आपल्या इथं विद्यापीठाला चुकीचा फ्लायओव्हर झाला मित्रांनो, तो काढावा लागला मला. करोनाच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेतला, अडीचशे कोटी रुपयाचा फ्लायओव्हर काढावा लागला. पण तो काढल्याशिवाय उद्याची पन्नास वर्षाकरता पुणेकरांना जो रिलीफ मिळाला पाहिजे तो मिळू शकत नव्हता, म्हणून आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला. आता तिथं पण ग्रेड सेपरेटर, तिथं खालचा रोड, त्याच्यावर फ्लायओव्हर, चार चार पदरी आहे का तीन तीन पदरी येतो? चार चार पदरी, फोर लेन जायला फोर लेन यायला फ्लायओव्हर, त्याच्यानंतर पुन्हा कॉलम आणि त्याच्यावर मेट्रो, असं आपण तिथं करतोय. का तर मेट्रोने जाणारे एकदम वरनं जातील, ज्यांना मधी कुठं काम नसेल डायरेक्ट बाणेरवरून ते फ्लायओव्हरवर चढले तर डायरेक्ट इकडं आपल्या ह्यांचं हॉस्पिटल आहे, सेशन कोर्टाची बिल्डिंग आहे, तिकडं ते उतरतील. मधली लोक मधल्या भागात जायला रस्त्याचा वापर करतील. असं थोडा वेळ लागतोय. मला माहिती आहे की तुमची सहनशीलता संपलेली आहे, आम्हालाही कळतंय, परंतु इतक्या अडचणी येतात. विक्रम कुमार, काम जोरात करा. कुठं काम सुरू झालं जोरात की झाडाला स्टे आलाच, झाडं तोडू नका, झालं. पंधरा तीन आठवडे आमचे त्याच्यातच जात आहेत. शेवटी कोर्टाचे पण आदेश मानावे लागतात. कधी पी एम आर डी ला मला सांगावं लागतं, मित्रांनो वरचेवर मी विश्रांतवाडी किंवा आपल्या परिसरामध्ये येऊ शकत नसेल, आमचे चंद्रकांत दादा पाटील येऊ शकत नसतील, दिलीप वळसे पाटील असतील, देवेंद्रजी असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, पण आम्ही मंत्रालयामध्ये बसून किंवा पुण्याच्या हेडक्वार्टरला बसून हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करत असतो आणि त्याला पाठपुरावा करण्याचं काम हे आमचे सिद्धार्थ त्या ठिकाणी असेल किंवा शिरोळे असतील किंवा सुनील टिंगरे असतील, तिकडं आमचे चेतन तुपे असतील, माधुरी मिसाळ असेल, तिकडं भीमराव असतील, हे सगळेजण कांबळे असतील, सुनील, हे सगळे आमचे आमदार आम्हाला त्याचा पाठपुरावा करत असतात, म्हणून ही कामं होत आहेत. सुनीलनं सांगितलेली गोष्ट खरी आहे. यंदाच्या वर्षी तुमच्या समोर जो Ajit Pawar बोलतो त्याच्या हातामध्ये तुमचं बजेट कितीच आहे?
अकरा हजार सहाशे कोटीचं. आणि मी सादर करतो ते बजेट कितीचं आहे? सहा लाख कोटीच्या पुढचं. कुठं अकरा हजार सहाशे आणि कुठं सहा लाखाच्या पुढचं. अर्थात ते राज्याचं आहे, हे शहराचं आहे, ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठं मुंबई शहराचं आहे. मलाही कळतंय, मी ज्यावेळेस माझे माजी नगरसेवक नगरसेविका भेटत असतात, सांगत असतात की दादा हे काम करून द्यायला सांगा, तिथं निधी टाकायला सांगा, त्यावेळेस आपल्याला सगळं अकरा हजार सहाशे कोटीतच बसवावं लागतं. तिथले पगार, तिथल्या बाकीच्या सगळ्या सुविधा, आणि मग काही त्यांचा निधी, काही केंद्राचा निधी आणि काही राज्याचा निधी. आता आपण मेट्रो इथं करतोय, पन्नास टक्के वित्तीय संस्थांचे पैसे आम्ही उचलतो, कर्ज काढतो, वीस टक्के राज्य सरकार, वीस टक्के केंद्र सरकार, दहा टक्के महानगरपालिका, असं साधारण शंभराचा आकडा आम्ही त्या ठिकाणी टाक म्हणजे एक लाख कोटीचं मेट्रोचं काम पुणे पिंपरी चिंचवडमध्ये करायचं तर पन्नास हजार कोटी रुपये आम्ही कर्ज काढतो, वीस हजार कोटी केंद्राचे नरेंद्र मोदी साहेब देतात, वीस हजार कोटी रुपये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळे मिळून राज्य सरकारचे भरतो आणि दहा हजार कोटी जेवढा हिस्सा पिंपरी चिंचवडचा असेल तर ते त्यांचा देतात दहा टक्क्यांनी, किंवा आमचे पुणे महानगरपालिका देते. ह्याच्यातून कामं होत असतात. आणि मग उद्या ती रेल्वे मेट्रो सुरू झाली की तुमच्या तिकिटातनं ते पन्नास हजार कोटीचं रिपेमेंट, मी एक लाखाचं गणित सांगितलं, त्या पद्धतीनं ते जात असतं. ह्या सगळ्याचा साकल्याने आम्ही सगळेजण विचार करतोय. मित्रांनो, आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की राज्यातील प्रश्न मार्गी लागावेत, केंद्राचे प्रश्न मार्गी लागावेत आणि या पुढच्या काळात राज्यातील विकास प्रकल्प वेगाने पूर्ण करणं याकरता शासनाने सर्वोच्च प्राथमिकता दिलेली आहे. म्हणजे मगाशी सांगितलं तसं सकाळी पाचशे कोटीचं कामाचं, नंतर पाचशे कोटी विमानतळाचे, एकूण देशातले नऊ हजार आठशे कोटी आणि आपले पावणे दोनशे कोटी, असे जवळपास आपल्या पुणे शहरातच माझ्या माहितीप्रमाणे अकराशे पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या कामाची भूमिपूजन आणि उद्घाटन झाली. अकराशे पंच्याहत्तर कोटी. आपलं बजेट आहे सहा हजार अकरा हजार सहाशे कोटी. हा विचार देखील तुम्ही करा. ज्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील, आमचा हाच प्रयत्न आहे की तो दर्जेदार काम झालं पाहिजे, गुणवत्तापूर्ण आणि सौंदर्यपूर्ण. आज आम्ही बघितलं देशातले तेरा चौदा विमानतळांची उद्घाटनं झाली. मित्रांनो, तुम्ही पण कधी सवड मिळाली तर पुण्याचं विमानतळ, तिथं बाहेर उभा केलेला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, एवढं चांगलं तिथं केलेलं आहे की आपलं आपल्यालाच समाधान वाटतं. अशा पद्धतीची कामं आपण करतोय. त्याच्यामध्ये सौंदर्यपूर्ण देखील ते असायला हवंय. त्याबाबत कुठलाही हलगर्जीपणा हा आम्ही खपवून घेणार नाहीये. कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना केल्याची खात्री आमच्या त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी करून घ्यावी. ज्यांनी कामाच्या दर्जात कुचराई केल्याचं निदर्शनास आलं तर <clears throat> त्या कॉन्ट्रॅक्टरला पण काळ्या यादीमध्ये टाकायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. ही पण बाब आपण लक्षामध्ये ठेवा. एकंदरीतच माझ्या पुणेकरांच्या सर्वोत्तम सुविधा देण्याच्यासाठी हे महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. त्याचबरोबर केंद्रातलं एनडीएचं सरकार देखील देशामध्ये अशा प्रकारची दर्जेदार कामं होण्याच्या करता नरेंद्र मोदी साहेब पण कटिबद्ध आहे. म्हणूनच ते सांगतायत देशात फिरत असताना, ये मोदी की गॅरंटी आहे. देशाचे एकशे चाळीस कोटी जनतेचे पंतप्रधान एवढं खात्रीपूर्वक सांगतात, ये मोदी की गॅरंटी आहे. ह्याचाही विचार आपण या निमित्तानं केला पाहिजे. गोरगरिबांच्या करता घर घरकुल योजना, त्यांना त्यांच्या हक्काची घरं देण्याचा कार्यक्रम, एस आर एच्या स्कीम त्या चांगल्या पद्धतीनं कशा राबवता येतील ह्याही बद्दल आपण निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणून माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की एकंदरीतच यावेळेस तुम्ही पहिल्यांदा सुनीलला या भागातनं तुम्ही नगरसेवक केलेलं होतं, परंतु नंतर आम्ही त्याला तिकीट दिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्याला तुम्ही निवडून दिलं. त्यांनी देखील गेल्या साडेचार वर्षामध्ये मागं वळून न बघता तुमच्या इथल्या विकास कामाच्या करता सतत माझ्याकडं, एकनाथराव शिंदेंच्याकडं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं, चंद्रकांत दादा पाटील आणि दिलीप वळसे पाटलांच्याकडे पाठपुरावा करून या आपल्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक महत्वाची कामं ही मार्गी लावलेली आहेत, अनेक महत्वाची कामं ही मंजूर करून घेतलेली आहेत. यंदाच्याही अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात जास्त जर कामं शहरी भागामध्ये कुठल्या विधानसभा मतदारसंघात मंजूर केली असतील तर ती तुमच्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली आहे. जे आहे ते आहे. आणि हे सगळं करत असताना प्रत्येकाच्या भावना, प्रत्येकाच्या जे काही श्रद्धा, ह्यालाही कुठं धक्का लागता कामा नये, त्यांच्याही भावनेला कुठं त्या ठिकाणी अडचण येता कामा नये, अशा प्रकारचं काम आम्ही करतोय. कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याच्या करता आम्ही प्रयत्न करतोय. मी जाहीरपणे सांगतोय, आजच आम्ही पुन्हा सीपीला सांगितलेलं आहे, मधनं आदनं कोणतरी कोयता गँग, कोयता गँग, कसले रे कोयता गँग?
हे कोयता गँगवाल्यांचा तर सुपडा साफच करून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा. मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते, काही काही बारा चौदा वर्षाची मुलं उगीचच कोयता तलवारी घ्यायच्या इकडून तिकडून फिरत बसायचं. अशांना जरबच आम्ही बसवणार आहे. आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत, कारण त्यांचं वय तेवढं नाहीये, त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा. ज्या त्या आई वडिलांनी आपल्या पोर मुलाला, आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे. नाहीतर मला काय माहिती राव माझं कार्ट तसं करतंय, मला माहितीच नव्हतं. अजिबात नाही. आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागती, कशी बोलती, कुठं जाती, कोण मित्र आहेत, कोण मैत्रिणी आहेत, बघायला नको का? त्यामुळं ह्या कुणाचाही मुलायजा आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत. जसं आता नवीन सीपी आल्यानंतर साडेचार हजार कोटीचे ड्रग्ज आपण पकडले, त्याचे धागेदोरे काही लंडनमध्ये निघाले, काही पंजाबमध्ये निघाले, काही दिल्लीमध्ये निघाले, काही वेगवेगळ्या भागात निघाले. काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना त्या अडचणी निर्माण करतायत. जनतेला त्रास होतोय, नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते, चुकीच्या सवयी लागतायत, काही काही जण व्यसनाधीन होत आहेत. ह्याकरता ह्या गोष्टी आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मुलायजा ठेवला जाणार नाही. म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो, उद्या कुणी म्हटलं की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या, पदर आमचा फाटलाय, आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही. पदर नाही आणि धोतर नाही, डायरेक्ट टायर मध्येच, मधी कुठं नाही. त्याच्यावर मी पुन्हा पुन्हा निक्षून सांगतोय, त्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं, हा विश्रांतवाडीतच, चालेल त्यांना तर हुडकूनच काढतो. हे अजिबात चालणार नाही. शेवटी आपलं पुणे विद्येचं माहेरघर आहे, आपल्या पुण्याला एक वेगळा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा फुलेंच्या, शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता कामा नये. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, कितीतरी रमाई असतील, कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील, मौलाना आझाद असतील, या कुणालाच त्याच्यामध्ये काही कमीपणा वाटता कामा नये. अशा पद्धतीनं त्यांनी ठेवलेला आदर्श हाच डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. आणि त्याच्यातून आज कामं करत असताना आमच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोन, प्रभाग क्रमांक दोन आणि तीन ह्याही वेगवेगळ्या भागामध्ये येरवडा असेल, लोहगाव असेल, निरगुडी असेल, कल्याणीनगर, वडगाव शेरी असेल, वडगाव शिंदे असेल, मांजरी खुर्द असेल, खराडी चंदननगर असेल, इथं बरीच कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष राहणार आहे, कारण दोन महिने जातील लोकसभेच्या निवडणुकीला, दोन महिन्याचा काळ जाईल विधानसभेच्या निवडणुकीला, आठ महिनेच राहत आहेत. त्या आठ महिन्यात विक्रम कुमार तुम्हाला आणि तुमच्या टीमला आणि शासनाचे पण अधिकारी आणि त्यांच्या टीमला व्यवस्थितपणे काम करावं लागणार आहे.